नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या सेकंड शिफ्टचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर सुशील कुमार हे आहेत. सुशील कुमार हे कुस्तीपटू आहेत. 2008मध्ये बीजिंग ऑलिम्पिकमध्ये यांना कांस्य पदक मिळाले होते. नंतर 2012मध्ये लंडन ऑलिम्पिक यामध्ये रजत पदक मिळाले आहे. नेक्स्ट, ऋग्वेदात कुठल्या प्राण्यांचा उल्लेख आढळतो? तर हरिण, हत्ती, मोर, कोल्हा, लांडगा, सिंह, मुंग्या यांचा उल्लेख आढळतो ऋग्वेदामध्ये. नेक्स्ट, पहिला T20 world cup कोणी जिंकला? तर भारताने जिंकलेला आहे पहिला T20 world cup. हा वर्ल्ड कप 2007मध्ये दक्षिण आफ्रिकामध्ये झाला होता. हा वर्ल्ड कप भारत आणि पाकिस्तानमध्ये झाला होता. कॅप्टन कोण होते? तर कॅप्टन होते महेंद्रसिंग धोनी हे या वर्ल्ड कपचे कॅप्टन होते. नेक्स्ट, बास्केटबॉल ग्राउंडची लांबी रुंदी किती असते? तर 94-50 एवढी त्याची लांबी रुंदी असते. जर मीटरमध्ये म्हटलं तर 28.2 ते 15.7 एवढी लांबी रुंदी असते. नेक्स्ट, भारतात पहिली रोबोटिक्स टेक्नॉलॉजी पार्क कुठे सुरू करण्यात आला? तर कर्नाटक बेंगळुरू येथे भारतातील पहिला रोबोटिक टेक्नॉलॉजी पार्क सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, B3 व्हिटॅमिनचे नाव काय आहे? तर नियासिन हे B3 व्हिटॅमिनचे नाव आहे. नेक्स्ट, लयकारिका कशात आढळतात? तर दृश्यकेंद्रिक पेशीमध्ये लयकारिका आढळतात. तसेच मराठीवर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. प्रयोगावर एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर समानार्थी व विरुद्धार्थी यावर सुद्धा 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तसेच केवल वाक्य यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उद्गारार्थी वाक्य यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच विधेय विस्तार यावर सुद्धा 2 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत.
इंग्रजीमध्ये कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर चेंज the voice यावर एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर क्वेश्चन टॅग यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच डायरेक्ट इनडायरेक्ट यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच टेन्सवर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रिपोजिशन यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.